शेतकरी बांधवांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आज तीन जुलै दोन हजार चोवीस बुधवार. आजच्या दरम्यान लगेच येत्या काही तासांमध्ये राज्यातील बहुतांश भागांमध्ये मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. काही भागांमध्ये मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस तर काही जिल्ह्यांमध्ये मात्र फक्त ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आजच्या दरम्यान सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला उत्तर महाराष्ट्रातील जळगावच्या भागामध्ये पाहायला मिळू शकतो. आज रात्रीपर्यंत मोठा पाऊस या भागात झालेला पाहायला मिळेल. मात्र उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळेच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा इशारा आहे. कोकणात पाहिले असता मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकणातील इतरही भागांमध्ये आज दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस सुरू झालेला पाहायला मिळू शकतो. मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगर तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरामध्ये आजच्या दरम्यान ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या सरींची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. हा पाऊस काही भागात भाग बदलत झालेला पाहायला मिळू शकतो. विदर्भात देखील ढगाळ वातावरण राहील. आज रात्रीपर्यंत अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर एकंदरीत सर्वच विदर्भामध्ये हलक्या सरींची शक्यता वर्तवण्यात आली. मात्र एक नवीन बातमी म्हणजे चार जुलै ते दहा जुलै दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. बहुतांश भागांमध्ये चार ते पाच दिवस झड स्वरूप पाऊस झालेला पाहायला मिळेल. तरी सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. आपल्याबरोबरच ही महत्त्वपूर्ण माहिती इतरांना पण शेअर करावी. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करावे. धन्यवाद.